Shri Swami Samarth. मी प्रांजली. तुमची माझी प्रत्येकाची देवपूजा करण्याची, सेवा करण्याची, भक्ती करण्याची पद्धत वेगवेगळी असेल, पण आपण प्रत्येकजण नित्य नियमाने दररोज सकाळी देवपूजा करतो. कोणत्या ना कोणत्या देवाला आपण मानतो किंवा कोणत्या ना कोणत्या देवाची आपण भक्ती करतो किंवा कोणत्या गुरूंना मानतो आणि त्यांचे स्तोत्र असतील, मंत्र असतील, नामजप असतील, आपण हे प्रत्येकजण करत असतो. आणि हे करत असताना कळत नकळतपणे आपल्याकडून काही चुका होतात. हां, बरोबर आहे, तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला वाटतं की मी बरोबर करते, माझ्याकडून काहीच चूक होत नाही, पण प्रत्यक्षात आपल्याकडे कळत नकळतपणे दररोज कितीतरी चुका होत असतात आणि या चुका आपण कित्येक वर्षापासून, महिन्यांपासून करतोय, पण त्या चुका आपल्या लक्षात येत नाहीत. आणि जोपर्यंत त्या चुका आपल्याला माहीत नसतात किंवा आपल्या लक्षात येत नाहीत तोपर्यंत त्या चुकाचा आपल्याला हवा तेवढा दोष किंवा आपण जे म्हणतो नुकसान आपलं काही होत नाही. पण ज्या वेळेला या चुका आपल्या लक्षात येतात आणि त्यानंतर सुद्धा माहीत असूनही आपण त्या चुका वारंवार करतो तेव्हा मात्र त्या चुकीची शिक्षा आपल्याला आपल्याला मिळते. कारण माहीत असूनही ती चूक पुन्हा पुन्हा करणे म्हणजे ही चूक नाहीये, तो गुन्हा आहे. त्यामुळे या चुका लक्षात आल्यानंतर त्या टाळण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे करू नये. निरांजन असेल, समई असेल, ती लावताना याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण वरची जी ज्योत असते तसा दिवा लावल्यानंतर त्याचं काही नाही, पण निरांजन आणि समई लावताना आपण याच्याकडे लक्ष देत नाही आणि लावून देतो. पण कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, ती मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा कधीही केली जात नाही. फक्त दिवाळीत यमद्वितीयेला यमाचे पूजन केले जाते आणि तेव्हाच दक्षिणेला दिवा लावला जातो. स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये, कारण तुळस ही सौभाग्य देणारी आहे. देवी देवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी काढावी, रुमाल बांधलेला असेल तर तो काढावा, कारण ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घालावी. शिवसूत्र आहे महादेवाचे. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून शिवपिंडीला नेहमी अर्धी प्रदक्षिणा घालावी. एकाच घरात दोन शिवलिंग, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, गणपती व दोन शंख पूजेत असू नये, कारण प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप दोन होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही.
गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्यातून जाता येता, घरामध्ये फिरताना, गाडीत बसून तो कधीही जपू नये, कारण हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आणि आसनावरच म्हणायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्रजपाचे फळ मिळत नाही. शाळीग्राम पूजावयाचे ते सम पूजावेत, मात्र समानमध्ये दोन पूजू नयेत, कारण शाळीग्राम हा स्वयंभू आहे, ते विष्णूंचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्वेग कलह प्राप्त होतो म्हणून. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र घालू नये. तूप हे सत्वतत्व व निर्गुण आहे व तेल हे रजतत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तमतत्व वाढेल, राक्षसी संकटे येतात म्हणून. देवी देवतांच्या मूर्तीची व फोटोची तोंड कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर असू नयेत. त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो. विष्णूंच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीच ठेवू नये. फुलं ही देवतांची पवित्रके आहेत. विष्णू तत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्ती स्वरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही. शिवमंदिरात झांज, सूर्य मंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नये, कारण शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनादही अग्नितत्वाचा आहे. दोन्ही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळाची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो. देवीच्या मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करते. शक्तितत्व ह्या नादात पोकळीत राहत नाही. ती हिरण्यगर्भा आहे, ती प्रसूती वैराग्य आहे. आपली जपमाळ, आपलं आसन कधीही दुसऱ्यास वापरायला द्यायचं नाही. त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आपल्याला आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध लावावा. हाताची पाची बोटं ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणूनच देव बोटानेच देवांना गंध लावावे.
एका हाताने देवाला कधीही नमस्कार करू नये. दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. त्यामुळे नमस्कार हा नेहमी दोन्ही हाताने करावा. आचार हा धर्मास सफल बनवतो. सदाचाराने मनुष्य धनवान होतो. आचारवान मनुष्य सदा पवित्र, सुखी व धन्य आहे. त्याचबरोबर अजून अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पूजेला बसताना नेहमी धुतवस्त्र, सोवळं किंवा स्वच्छ धुतलेले कपडे घालूनच आपल्याला बसायचं आहे. पूजा करताना नेहमी आसनावर बसावं. आसन नसेल आणि जर आपण जमिनीवर बसून पूजापाठ, स्तोत्र, मंत्र जर बोलले तर ती सेवा जी असते ती धरती मातेला समर्पित होते. त्यामुळे कधीही असं करायचं नाही. देवतांच्या आसनापेक्षा आपलं आसन कधीही उंच असू नये. कपाळाला गंध लावून टिळक लावूनच नेहमी पूजेस बसावे. आपलं मन पूजा करताना एकाग्र असावं. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटी असावी. फुलं वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. विड्याची पानं वाहताना कायम उताणी व देठ देवाकडे असावे. नारळाची शेंडी सुद्धा देवाकडे असावी.
तर या आहेत काही चुका ज्या आपल्याकडून कळत न कळतपणे होतात आणि या आता आपल्या लक्षात सुद्धा आलेल्या असतील. Shree Swami samarth.